दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीशी संबंधित सर्वोच्च न्यायालयामध्ये मंगळवारी होणारी सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही सुनावणी 4 मार्च रोजी होणार आहे. त्यामुळं बहुप्रतीक्षित निवडणुका आणखी लांबणीवर पडल्यात. न्यायालयानं गेल्या सुनावणीच्या वेळी मंगळवारी 25 फेब्रुवारी रोजी ही तारीख दिली होती, मात्र सुनावणी होऊ शकली नाही. त्यामुळे आता पुढील तारीख देण्यात आली आहे. महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका पावसाळ्यापूर्वी होणार की नंतर, हे आता या सुनावणीवरच अवलंबून आहे. या निवडणुका आणखी पुढे ढकलल्या जाण्याची यामुळे शक्यता वर्तवली जात आहे. सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक ही आता त्यामुळं लांबणीवर पडणार की काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित महानगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.